नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 6वीचा नवोदय परीक्षेमध्ये निवड कशी होते या संदर्भात आपण मागील व्हिडिओजमध्ये माहिती घेतली होती. आता निवड ॲक्च्युअल लेवलला कशी होते, तुम्ही परीक्षा पास झाली तर नुसतं परीक्षा पास होऊन नाही चालत, तर त्यासाठी त्यांचे काही नॉर्म्स आहेत, तर ते नॉर्म्स आपण बघूयात. तर पहिलं म्हणजे तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये म्हणजे तुमचं मानसिक क्षमता चाचणी असू देत, अंकगणित असू देत, भाषा असू देत, यामध्ये अधिकाधिक गुण मिळवायचे आहे आणि अधिक गुण मिळवून तुम्हाला गुणवत्ता यादीत यायचे आहे. आणि गुणवत्ता यादीत आल्यानंतर सगळ्यात वरचा टॉप एंड वरचा क्रमांक तुम्हाला पटकवायचा आहे. पण तुम्ही हे सगळं मिळवल्यानंतर तुम्हाला नवोदयमध्ये प्रवेश मिळेल का, तर नाही विद्यार्थी मित्रांनो. यासाठी तुम्हाला त्यांचे डॉक्युमेंट जे आहेत ते फिल करावे लागणार आहेत. आता निवडीच्या आणि प्रवेशाच्या त्यांच्या काही अटी आहेत, त्या एक एक अटी आता मी तुम्हाला समजून सांगते. तर ही परीक्षा केवळ गुणवत्तेनुसार आहे, इतर कोणताही निकष याच्यावर लागू होत नाही. आता तुम्ही गुणवत्ता यादीत आले पण तरी तुम्हाला प्रवेश मिळणार आहे का, तर नाही. तर त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्रे ही सबमिट करावी लागणार आहे. जर तुमची सगळी डॉक्युमेंट्स हे एकदम परफेक्ट रेडी असतील त्यांच्या क्रायटेरियानुसार तरच तुम्हाला नवोदयच्या शाळेमध्ये प्रवेश मिळू शकतो. Then तिसरं, पालकांनी जर आता तुमचा मुलगा गुणवत्ता यादीत आला, तुम्ही सगळे कागदपत्र सादर केले, पण तरीही तुम्ही त्याच्या पूर्वीच्या शाळेतला जो दाखला आहे तो काढायची घाई बिलकुल पण नाही करायची, कारण की त्यांच्या नियमानुसार जोपर्यंत त्यांचं प्रोव्हिजनल ॲडमिशन हे फिक्स होत नाही तोपर्यंत ते ग्राह्य धरलं जात नाही. तर प्रोव्हिजनल ॲडमिशन संदर्भात पण मी तुम्हाला एक व्हिडिओ आणून देईल, जसं तुमचं त्या मुलाचं त्यात सिलेक्शन होईल त्यानुसार तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. आता यावरती आता त्यांनी डॉक्युमेंट्स पण सबमिट केले, गुणवत्ता यादीनुसार पण आला, इव्हन म्हणजे दाखला पण काढून टाकला, पण यामध्ये जर काही फॉल्ट वाटला तर ते अंतिम निर्णय हे फक्त समितीचेच राहतील. जे समिती पूर्व दिशा सांगेल तीच समजायची. नवोदय समिती जी आहे तीच ठरवेल की कोणत्या मुलांना ॲडमिशन द्यायचं, तेच निकष लावतील की कोणत्या मुलं नवोदयच्या वर्गात बसू शकतात. निवड झालेल्या व न झालेल्या उमेदवारांच्या चाचणीतील गुण कळवण्यात येणार नाही. आता तुम्ही म्हणाल की एखाद्या मुलाला एवढे मार्क्स आहेत, मला तर त्याच्यापेक्षा जास्त निघत होते आन्सर की नुसार, तर नाही, तुम्हाला कोणत्याच परिस्थितीमध्ये गुण कळवण्यात येणार नाही, कारण की त्यांची जी टेक्नॉलॉजी आहे ती अतिशय हायर लेवलला आहे. ते अतिशय बारकाईने सगळे पेपर्स हे चेक करत असतात आणि मगच गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करत असतात. Then गुणवत्ता यादी अंतिम असते, पुनर्परीक्षा किंवा फेर तपासणी होत नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, त्यांची टेक्नॉलॉजी इतकी हाय असते की त्यामध्ये त्यांनी अत्यंत म्हणजे वरच्या लेव्हलपर्यंत जाऊन पेपर चेक केलेले असतात. त्यामुळे तुमच्या मुलाचं पेपर जर तुम्ही फेर तपासणी करा असा अर्ज दाखल करू शकत नाही, रादर ते तसं ऐकूनही नाही घेणार. कोणत्याही चौकशी दरम्यान उमेदवाराचे नाव, केंद्र क्रमांक, गट, जिल्हा आणि राज्य यांची माहिती आवश्यक आहे. त्याशिवाय त्या उमेदवाराची दखल, इथे दाखल झाले, दखल घेतली जात नाही. म्हणजे आता आपल्याला काही प्रॉब्लेम आला की आमचं हे बाकी आहे, तर त्यासाठी त्या उमेदवाराचं संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यावी लागेल, तरच ते दखल घेतील, तरच ते उत्तर देतील. Then Navodaya विद्यालयाच्या नियमानुसार हिंदी माध्यमातील नवोदय विद्यालयात 9वी साठी स्थलांतर करता येते. जर विद्यार्थ्यांनी दिलेल्या ठिकाणी प्रवेश नाकारला तर त्यांना पुढील शिक्षणाची संधी दिली जाणार नाही. म्हणजे 9वीला तुम्ही पासआउट झाले, जर नवोदयने त्यांनी सांगितलं की ह्या कॉलेजला, ह्या शाळेत तुम्हाला ॲडमिशन करायचं आहे, तर तुम्हाला तिथेच करावं लागेल. कोणत्याही सबबीवरती तुम्ही ते म्युच्युअल करू शकत नाही किंवा त्यांचा अर्ज असा फेटाळून नाही लावू शकत. जर तसं केलं तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होण्याचे चान्सेस आहेत. आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांना दिलेल्या शाळेशिवाय दुसऱ्या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही. आता समजून घ्या, मी संभाजीनगरमध्ये ॲडमिशन घेतलं आणि मला पाहिजे पुणे, तर मला तसं मिळणार नाही. मी संभाजीनगरसाठी अप्लाय केलंय ना, तर मला संभाजीनगरच मिळेल, ठीक आहे, कारण की माझा जिल्हा तोच येईल. Then प्रवेशाच्या इतर पण अटी पाहू. विद्यार्थ्यांनी दिलेल्या नवोदय विद्यालयातच प्रवेश बदलांची संधी नाही. विद्यार्थ्यांनी दिलेल्या म्हणजे आता ही शाळा इथे ह्या जिल्ह्यातली ही एक शाळा आहे आणि दुसरी त्याच जिल्ह्यात अजून एक लागून शाळा आहे, तर मी इथून तिथे जाईल का? तर नाही, तसं पण नाही. तुम्हाला जे मिळालेलं आहे तिथेच थांबावं लागणार. त्यानंतर कोणते पण कास्ट असू देत, कास्ट कोणतेही असू देत, त्यांना त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र हे सादर करणं बंधनकारकच आहे. जर त्यांनी जातीचं प्रमाणपत्र सादर नाही केलं तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार नाहीत, तुमच्या मुलाला ॲडमिशन, तुम्हाला ॲडमिशन मिळू शकणार नाही. अपंग विद्यार्थ्यांना वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यकच आहे. त्या ज्या त्या जिल्ह्यातल्या ज्या शासकीय मेडिकल कॉलेजेस आहेत किंवा मेडिकल आहेत, तर तिथून तुम्हाला अपंगाचं वैद्यकीय प्रमाणपत्र हे आवश्यक लागतं. त्यानंतर ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांसाठी वेगळी आरक्षणं नाही आहेत बरं का, आणि त्यांना त्याची प्रमाणपत्र पण सादर करावी लागतात की ते ट्रान्सजेंडर आहेत म्हणून. सदरील जिल्ह्यातील जिल्हाधिकारी ती तशी प्रमाणपत्र देत असतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आधार क्रमांक सादर करणे अनिवार्यच आहे. जर एखाद्या मुलाचा आधार कार्ड काढायचं बाकी असेल तर त्याने ते करून घ्या तयार. तसं नवोदय तसं त्यांना मोहलत देत असतं, पण आधारशिवाय तुमचं ॲडमिशन हे रद्द होऊ शकतं, ठीक आहे.
अशा नवोदय परीक्षेच्या अटी आहेत. जर तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील, काही क्युरीज असतील तर तुम्ही खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला वेगळ्या एक्झामविषयी माहिती हवी असेल, क्लास संदर्भात बरेचसे विद्यार्थी विचारतायत की क्लास घेणार आहेत का? हो, आपण क्लास पण घेणार आहोत. आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शक पुस्तिका पण देणार आहोत. आपला एक स्पेशल टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे. तुमच्या शंका आम्हाला त्याच्यावर कळवा, मी त्याच्यासाठी पण व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे, धन्यवाद.